रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दहा जुलै या दिवशी आहे गुरुपौर्णिमा आणि याच दिवशी गुरुवार सुद्धा आहे. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. गुरूंच्या प्रती, आपल्या सद्गुरूंच्या प्रती कृतज्ञता भाव व्यक्त करणारा हा दिवस आहे. म्हणून आपण सर्वच जण आपापल्या गुरूंना त्या दिवशी वंदन करण्यासाठी त्यांच्या घरी किंवा ते जिथे राहत असतील तिथे जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि या दिवशी आपण गुरुसेवा करत असतो. कारण आपल्या जीवनाचे खरे मार्गदर्शक जर कोण असतील तर ते गुरु असतात. गुरु हे खऱ्या अर्थाने आपल्या शिष्याला यशाच्या मार्गावर नेऊन पोहोचवतात. गुरु हे आपल्या शिष्याला आत्मज्ञान देतात, एवढंच नाही तर ब्रह्मज्ञान सुद्धा मिळवून देण्याची क्षमता गुरुमध्ये आहे. एवढं सुद्धा नाही तर भगवंताचं भजन करून भगवंताचं दर्शनही आपल्या शिष्याला गुरु घडवून देतात. म्हणूनच आपल्याकडे गुरूंना वंदन केलेलं आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे गुरु हे साक्षात भगवंताचाच अवतार आहेत असं समजून आपण जर त्यांचं ध्यान केलं, त्यांची सेवा केली तर ते भगवत प्राप्ती आपल्याला निश्चित घडवून देतात. एवढंच नाही तर लौकिक व्यवहारामध्ये सुद्धा त्यांच्या शिष्याला ते अगदी उंच शिखरावर नेऊन पोहोचवतात. म्हणजेच गुरु हे आपला आध्यात्मिक आणि प्रापंचिक या दोन्हीही गोष्टीमध्ये गुरु आपल्या शिष्याला विकसित करत असतात. म्हणजेच इहलौकिक आणि पारलौकिक दोन्हींचं सुद्धा शिक्षण गुरु आपल्याला देत असतात. म्हणून या जगतामध्ये सर्वात श्रेष्ठ महान जर कोण असतील तर ते एकमेव गुरु आहे. म्हणून गुरुपौर्णिमेचा हा दिवस अतिशय शुभ असतो. म्हणून या दिवशी काही सेवा आपल्याला करायच्या आहेत. या सर्व जगताचा गुरु जर कोण असेल खरा तर तो भगवंत आहे. कारण कृष्णम वंदे जगद्गुरु असं म्हटलेलं आहे. म्हणून त्या भगवंताची सेवा आपल्या हातून व्हावी आणि गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणजेच वीस जून पासून म्हणजेच वीस जून पासून ते दहा जुलैपर्यंत एकवीस दिवसाची सेवा आपल्याला करावायची आहे. ज्यांना जमेल, काहींना नाही जमणार तरीसुद्धा त्यांनी पाच दिवसाची, सात दिवसाची, अकरा दिवसाची सेवा केलीच पाहिजे. तर सेवा कोणकोणती करायची आहे ते मी आज आपल्याला सांगणार आहे. एकवीस दिवस जे सेवा करणार असतील त्यांच्यासाठी तीन गुरुचरण चरित्राचे जे पारायण आहेत ते सुद्धा एकवीस दिवसामध्ये पूर्ण होतात. म्हणून ज्यांना इच्छा आहे पारायण आपल्या हातून व्हावं त्यांनी एकवीस दिवसापर्यंत तीन पारायण अगदी सलग त्यांच्या हातून होणार आहे. म्हणून ज्यांना पारायण करण्याची इच्छा आहे ते गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. त्यानंतर नवनाथ पारायणसुद्धा आपण या काळामध्ये तीन तर पारायण नवनाथाचे होणार नाहीत, पण कमीत कमी दोन पारायण होतात. म्हणून दोन पारायण नवनाथाचे सुद्धा आपण करू शकतो. त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे सुद्धा पारायण आपल्याला या दिवसामध्ये करता येते. तसेच साई लीलामृत असेल किंवा स्वामी लीलामृत असेल, या ग्रंथांचे पारायण आपल्याला या दिवसामध्ये करता येते. जमेल तशी सेवा आपल्याला करावायची आहे. ज्यांना पारायण शक्य नाही, ज्यांच्याकडे वेळ कमी आहे त्यांनी काही दुसऱ्या सेवा करावायच्या आहेत. तर जो आपला गुरुमंत्र आहे तो सुद्धा आपण एकवीस दिवस संकल्पयुक्त पद्धतीने केला तर त्याचं सुद्धा खूप फळ म्हणजेच खूप पुण्यलाभ आपल्याला मिळणार आहे. म्हणून गुरुमंत्र ज्यांनी ज्यांनी घेतला असेल तर या गुरुमंत्राची सेवा आपण या दिवसामध्ये केली पाहिजे. तसेच स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे, तारक मंत्राची सुद्धा सेवा नाही का या दिवसामध्ये आपण करू शकतो. तसेच सर्वात महत्त्वाची आणि सर्वात विशेष सेवा आहे ती म्हणजे दत्तप्रभूंची सेवा. या दिवसामध्ये आपल्याला दत्तप्रभूंच्या मंत्राचा जप जर आपल्याकडून घडला तर हा विशेष लाभ आपल्या पदरामध्ये पडणार आहे. म्हणून जास्तीत जास्त दत्तगुरूंच्या मंत्राचा जप केला पाहिजे. दत्तगुरूंचे जे स्तोत्र आहेत ते आपण वाचन केलं पाहिजे. त्यानंतर दत्तस्तुती असेल, दत्त महाराजांची अनेक स्तोत्र आहेत, अनेक मंत्र आहेत. त्यापैकी घोर कष्टोद्धरण स्तोत्र असेल, गुरु अवतरणिका असेल, दत्त महाराजांचं जयलाभ स्तोत्र असेल, दत्तस्तुती असेल, असे अनेक स्तोत्र आहेत. त्याची सुद्धा सेवा आपण या एकवीस दिवसामध्ये करू शकतो. किंवा सात दिवस असेल, पाच दिवस असतील, तुमच्याकडे जेवढे दिवस तुम्हाला वेळ आहे तेवढी तुम्ही सेवा करू शकता आणि पुण्य आपल्या पदरामध्ये पाडून घेऊ शकता.
यानंतर आपल्याला एकवीस दिवसांची अभिषेकाची सुद्धा सेवा करता येते. म्हणजेच तुमच्याकडे जर दत्तगुरूंची प्रतिमा असेल किंवा मूर्ती असेल पितळाची, तर त्याच्यावरती आपल्याला एकवीस दिवसापर्यंत पंचोपचारे पद्धतीने अभिषेक करावयाचा आहे. ज्यांच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचा सुद्धा अभिषेक केला तरी सुद्धा चालतो. ज्यांच्याकडे श्रीपाद श्रीवल्लभ यांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यावर सुद्धा आपण अभिषेक करू शकतो. पंचामृत तयार करून हा अभिषेक आपल्याला करावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे पंचामृत उपलब्ध होत नसेल रोजच्या रोज, तर साधी सेवा एक आहे. एक ग्लास भरून आपल्याला दूध घ्यायचं आहे. एक म्हणजे छोटासा ग्लास घ्या तुम्ही तरीसुद्धा चालेल. एक कप किंवा एक छोटासा ग्लास भरून दूध घ्यायचं आणि तेवढ्याच पद्धतीमध्ये दुसऱ्या ग्लासमध्ये किंवा दुसऱ्या कपामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. आणि जे कोणी तुमचे इष्टदेव असतील त्यांच्या नावाने ही सेवा आपल्याला करावायची आहे, हा अभिषेक करावायचा आहे. पण कसा, तर आता तुमच्याकडे मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्यांची मूर्ती असेल त्यांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. फोटोवर सहसा अभिषेक करू नये, जी मूर्ती आहे आपल्याकडे त्याच्यावरतीच अभिषेक करावा, कारण फोटो खराब होण्याची शक्यता असते. तर अगोदर एक चमचा दूध घ्यायचा आहे आणि किंवा श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे म्हणायचं आहे, हा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर एक चमचा पाणी घ्यायचं आहे, परत पाणी त्या मूर्तीवर सोडायचं आहे, परत आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. असं करत करत जेवढं आपल्याकडे पाणी आहे, एक चमचा दूध आणि एक चमचा पाणी, असं या पाण्याने आणि दुधाने आपल्याला आपल्याकडे जी मूर्ती आहे दत्तगुरूंची, स्वामी समर्थांची, श्रीपाद श्रीवल्लभांची, तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, जास्त काही खर्च याला लागणार नाही. अशी जर सेवा आपण मंत्र माळेवर न करता, मंत्र माळेवर न करता कशावर करायचा आहे, जो आपण अभिषेक करतो आहे, एक चमचा दूध घातलं की श्री गुरुदेव दत्त असं म्हणायचं आहे किंवा स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. म्हणजेच आपण जेव्हा अभिषेक आपला पूर्ण होईल ती आपली खूप मोठी सेवा होणार आहे, आपला नामजप होणार आहे, आपला मंत्रजप होणार आहे. माळीवर जप न करता अभिषेक करताना या मंत्राची सेवा आपल्याला करावयाची आहे.
या सेवेला जास्त नाही, एक दहा ते पंधरा मिनटं लागतील, पण पंधरा मिनटं दर आपण दररोज एकवीस दिवस किंवा अकरा दिवस, सात दिवस जे काही तुमच्याकडे वेळ असेल तेवढा दिवस आपला नामजप होणार आहे, आपला मंत्रजप होणार आहे. म्हणजे ही एक उच्च कोटीची साधना आपल्याकडून घडणार आहे. अतिशय सुंदर सेवा आहे, प्रत्येकाने केलीच पाहिजे. जास्त वेळही लागणार नाही, जास्त खर्चही लागणार नाही आणि जास्त तुम्हाला त्रासही होणार नाही, अशी सुंदर सेवा आहे. म्हणून प्रत्येकाने ही सेवा करा आणि भगवंताची कृपा प्राप्त करून घ्या. आता तुम्ही म्हणाल, काही जण म्हणतील एवढ्या सेवा एकदाच करायच्या का? तर तुम्हाला जी सेवा याच्यातून आवडेल ती तुम्ही सेवा करू शकता आणि दत्तप्रभूंची, स्वामी समर्थ महाराजांची, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींची कृपा प्राप्त करून घेऊ शकता. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.